आज नवरात्रीची सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी आई अंबाबाईची आणि तुळजाभवानीची ओटी आम्ही दोघाही उभयतांनी भरायची ठरवल्यामुळे अंबाबाई करून आता तुळजापूरला चाललो आहे. आणि माझा पालकमंत्री जिल्हा अमरावती जिल्हा, तिथली अंबामातासुद्धा पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध, त्यामुळे सात तारखेला त्या अंबामातेची ओटी भरायला जाईल. सर्वांना सुख मिळावं, सर्वांना समृद्धी मिळावी, महिला सबलीकरण व्हावं, महिला सुरक्षित व्हाव्यात, यासाठी खरं म्हणजे नेहमीच प्रार्थना केली पाहिजे. नवरात्रीमध्ये ती प्रार्थना करणं आणि त्या प्रकारची काही ॲक्टिव्हिटी करणं हे महत्त्वाचं आहे. मी ह्या नवरात्रीमध्ये अकरा तारखेला पाच हजार मुलींचं कन्यापूजन ठरवलेलं आहे. त्या व्यतिरिक्त चार तासाचे महिलांना जॉब्स असावेत हा माझा गेले काही दिवस आग्रह चालला आहे. मी त्यात यशस्वी झालो. पहिली पंचवीस जणींची चार तासाच्या नोकरीची बॅच या नऊ दिवसामध्ये लॉन्च होते आणि डायरेक्ट टाटा कंपनीमध्ये जॉब्स मिळाले. करता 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 मी खूप कॅम्पेन करून किमान एक हजार जणींना चार तासाचा जॉब मिळावा, म्हणजे ती कॉलेज विद्यार्थिनी असेल तर सकाळचं कॉलेज करून चार तास काम करेल, ती गृहिणी असेल तर सकाळचं सगळं आटपून चार तास काम करेल. त्यातून तिला मिळालेले दहा बारा हजार रुपये तिच्या तिला समाधानी मिळेल की मी काही कमवलं, आणि ती तिच्या कुटुंबाला त्याचा सपोर्ट करेल. आणि त्यामुळे ह्या सगळ्या नवरात्रीमध्ये असे काही संकल्प आपण केले की मुलींचं शिक्षण झालं पाहिजे, मुली सुरक्षित झाल्या पाहिजे, त्यांना स्वावलंबन, त्यांना स्वसंरक्षण, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी अंबाबाईने मला ताकद द्यावी. असं आहे की कोणी कुठे जावं हा या लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, पण कोणाच्या विरुद्ध निदर्शनं करावं हाही लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. त्यामुळे एका बाजूने संविधान बदलणार भारतीय जनता पार्टी, नरेंद्रजी मोदी असं नॅरेशन क्रिएट करून तुम्ही थोडंसं आम्हाला बॅकफूटला नेलं, झालं, तो विषय संपला. लोकांना लक्षात आलं की अरे ही दिशाभूल होती. पण तुम्ही तर जाऊन लंडनमध्ये ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलं की माझं सरकार आलं तर मी आरक्षण रद्द करणार आहे. त्यामुळे इमिजिएट तर आम्ही त्यांच्याविरुद्ध खूप निदर्शनं केली. आम्ही कोल्हापूर जिल्ह्याच्या त्यांच्या प्रवासामध्ये सुद्धा जिथे जिथे शक्य आहे त्या ठिकाणी निषेध व्यक्त करू. हा आम्हाला त्यांचा काही कार्यक्रम उधळायचा नाही आहे, हा तो आमचा स्वभावही नाही आहे, पण आमचा विरोध तर आम्हाला व्यक्त करायला लागेल. त्यामुळे पोलीस प्रशासनालाही माझी सूचना आहे की तुम्हाला एकूण कायदा सुव्यवस्था म्हणून जे जे करायचं असेल ते करा, पण कोणाला डिटेन नका करू. हां, आमच्या मार मोदीजींपासून सगळ्यांसमोर निदर्शनं लोक करतात की नाही, त्यामुळे तो लोकशाहीतला अधिकार आहे. त्यामुळे राहुल गांधींना तुम्ही जे आरक्षण विरोधी स्टेटमेंट केलं त्याचा निषेध करण्याचा आम्हाला अधिकार आहे. त्यामुळे इथले नेते बंटी पाटील संयोजकांना मी असं म्हणेन की थोडं मन दा मोठं दाखवा आणि राहुल गांधींना म्हणा की तुम्ही जे म्हणालात त्याची देशात रिॲक्शन आहे, त्याची माझ्या कोल्हापुरात पण आहे. असं आहे की संभाजी महाराजांच्याबद्दल राजे म्हणून आमच्या मनात आदरच आहे. मोठे राजे असू दे, संभाजीराजे असू दे, मालोजीराजे असू दे, भेटल्यानंतर आम्ही वाकून नमस्कारच करतो. पण संभाजीराजेंना आठवण करून देण्याची आवश्यकता आहे की याच्या आधीच्या कुठल्याच गव्हर्नमेंटने घोषणा करण्याव्यतिरिक्त काहीच केलं नव्हतं. देवेंद्रजीने सगळ्या परवानग्या आणल्या.
डिझाईन तयार केलं, एस्टिमेट तयार केलं, टेंडर काढलं, टेंडर ओपन केलं, वर्क ऑर्डर निघाली, पंचवीस टक्के काम झालं आणि स्टे आला. आता तो स्टे आला तर असं कसं कोर्ट स्टे देतं असं म्हणता येतं का? त्यामुळे ती केस एक्सपिडाईट होणं म्हणजे गतिमान होणं यासाठी प्रयत्न चालला आहे. पण तुमच्या सरकारने म्हणजे किंवा चला राजाला तुमचं नको म्हणूया, त्याच्या आधीच्या सरकारने त्याच्या परवानगा काढणं, एस्टिमेट काढणं, टेंडर काढणं हे पण नाही केलं. मी पी डब्ल्यू डी मिनिस्टर होतो, पंचवीस टक्के काम झालेलं आहे. केवळ मोदीजींच्या हस्ते जलपूजन नाही झालं, पंचवीस टक्के काम झालेलं आहे. मग ज्याने केस घातली आहे त्याला धरा, त्याला घेराव घाला, अरे काय तुझं म्हणणं आहे, आणि त्याला केस मागे घ्यायला लावा. दोन मिनिटात काम सुरू होईल. टेंडर लाईव्ह आहे, त्याच एल एन एल एन टीला ते काम कंटिन्यू होईल. या देशाच्या लोकशाहीची ब्युटी, सुंदरता अशी आहे की कोणालाही कोणाविरुद्धही काही म्हणण्याचा अधिकार. विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य मिळालं त्याचा दुरुपयोग किती करायचा. जसं मी नेहमी गमतीने म्हणतो की एखाद्याचा रस्ता क्रॉस करताना त्याचा दोष असेल तर गाडीने उडवलं तर तो दोषी नसतो. म्हणून उडवायचं काय, ब्रेकच लावला पाहिजे. त्यामुळे स्वातंत्र्य दिलं काही बोलायचं म्हणून उचलली जीवन लावली टाळायला असं करू नये असं माझं म्हणणं आहे. पण आता स्वातंत्र्य इतकं वाढलं आहे, लोकशाही इतकी वाढली आहे की कोणी कोणाला बायको नवऱ्याला म्हणताना जरा सांभाळून विचार करते की बाबा याला चालेल की नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.